प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपला कापसाचा हा प्लॉट काढणे चालू आहे. बघू शकता, हा प्लॉट आपण तीन बाय एक वर केलेला होता आणि यामध्ये आता आपण हरभरा पेरणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यावर्षी सरासरी आठ ते नऊ क्विंटलचं उत्पादन कापसामध्ये आलेलं आहे आणि दरवर्षी आपण तेरा चौदा क्विंटलपर्यंत जी आपली सरासरी जात असते ती यावर्षी या ठिकाणी आपल्याला एकरी उत्पादन हे कमी आलेलं आहे. आणि आत्ता पाण्याची उपलब्धता असल्यामुळं व वेळेवर या ठिकाणी वेचणी झाल्यामुळं आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये हरभरा पेरणी करणार आहोत. आणि दुसरा जो आपण प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी एका प्लॉटमध्ये कापसाची फरदड घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फरदडीचा प्लॉट मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण फरदड घेणार आहोत आणि <clears throat> आता याची फवारणीचं नियोजन आपण सांगितलेलंच आहे. फवारणी व खत नियोजन याला योग्य प्रकारे करून या संपूर्ण प्लॉटची मशागत केल्यानंतर आपण याच्यामध्ये फरदड घेणार आहोत. आणि हा जो प्लॉट काढण्यात येत आहे याच्यामध्ये आपण हरभरा पेरणी करणार आहोत. अगदी दोन दिवसामध्येच आपण याला उद्या किंवा परवा दिवशी हे शेत रिकामं करून याची पेरणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जे हरभरा बियाणं यावर्षी आपण घेत आहोत त्याच्यामध्ये फुले विश्वराज हे राहुरी कृषी विद्यापीठाचं रिसर्च व्हरायटी म्हणजे या ठिकाणी दोन हजार एकवीसमध्ये प्रसारित झालेलं फुले विश्वराज हे बियाणं घेत आहोत.
दरवर्षी आपण जॉकी ब्याण्णव अठराची पेरणी करत असतो आणि जॉकी ब्याण्णव अठरा हे उत्पादनाला चांगलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण फुले विश्वराज हे या ठिकाणी अनुभव घेण्यासाठी पेरणी करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी फुले विश्वराज या हरभऱ्याची पेरणी मागील वर्षी केलेली असेल त्यांनी कृपया आपल्याला ॲव्हरेज किती आलेले आहे, व्हरायटी कशी आहे हे आपण या ठिकाणी कमेंटमध्ये सांगावं. आता या प्लॉटमध्ये पूर्ण ही जी पराठी आहे ती ओल असल्यामुळे आपण याची या ठिकाणी जमा करणं आपल्याला आवश्यक आहे. आणि बघू शकता कशा प्रकारे याच्यामध्ये झाडं ही हिरवी आहेत, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी एका जागेवर धुऱ्याच्या साईडला जमा करणं हे महत्त्वाचं आहे. कारण की बरेचसे शेतकरी आपणही मागील वर्षी रोटावेटरच्या सहाय्यानं पूर्ण भुगा ही पराठी केलेली होती, बारीक तुकडे हिचे केलेले होते, परंतु हरभऱ्याला बुरशीचा प्रभाव जाणू नये यासाठी आपल्याला आता हे आपण एका जागेवर जमा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कशाचंही जे आपण खत म्हणून उपयोगाला घेत असतो, म्हणजे पिकं काढल्यानंतर जी अवशेष असतात त्याच्यावर जर आपण पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि हरभऱ्याला हीच बुरशी ही अपायकारक ठरते. त्यामुळं ही संपूर्ण कापसाचं क्षेत्र जे आहे ते पराठीचे क्षेत्र आपण या ठिकाणी पूर्ण एका जागेवर करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी कापसावर हरभरा किंवा सोयाबीनवर हरभरा घ्यायचा आहे त्यावेळेस आपल्याला शेतामध्ये बिलकुल काडी कचरा त्या ठिकाणी ठेवायचा नाही, अवशेष त्याचे ठेवायचे नाही, कारण की पाणी दिल्यानंतर त्यावर पंचवीस तीस दिवसादरम्यान ही बुरशी तयार होते आणि त्याचा आपल्याला दुष्परिणाम हरभऱ्याला होत असतो. त्यामुळे इतर पिकाच्या तुलनेत ज्या ठिकाणी हरभरा घ्यायचा आहे त्या ठिकाणी आपल्याला शेत पूर्णतः चांगल्या पद्धतीनं क्लिअर करणं महत्त्वाचं आहे. आता एकंदरीतच बघायला गेलं तर हे कापसाचे भाव देखील सात हजार एकशे ते सात हजार दोनशे दरम्यान आहेत. मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सी सी आयची सुरुवात देखील झालेली आहे खरेदीसाठी आणि प्रायव्हेट देखील या ठिकाणी सरासरी भाव हे सात हजार शंभर ते सात हजार दोनशे दरम्यान या ठिकाणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे सरासरी भाव हे आपल्याला प्रायव्हेट मार्केटमध्ये सात हजार शंभर ते सात हजार दोनशे आहेत. त्यामुळे जे शेतकरी ऑनलाईन आहेत त्यांनी या भावाची नोंद करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, मानवत हे कापसासाठी अतिशय चांगलं मोठं मार्केट आहे आणि सी सी आयची ज्या शेतकऱ्यांनी कपास किसानवर नोंदणी केलेली आहे त्यांनी किमान आपल्याला अप्रुव्हल मिळालेला आहे का, आपल्या या ठिकाणी जे आपण अर्ज केलेला आहे ते कपास किसान ॲप्लिकेशनवर लॉग इन करून या ठिकाणी आपल्याला अप्रुव्हल आपलं मिळालेलं आहे का हे बघून घ्यावं. ज्यांना अप्रुव्हल मिळालेलं नाही त्यांना त्या ॲप्लिकेशनमध्ये वर का आपल्याला अप्रुव्हल मिळालेलं नाही त्याचं कारण हे या ठिकाणी देण्यात येत आहे आणि तिथं आपल्याला आधार किंवा सातबारा अपलोड करायला सांगत असेल तर तिथे लगेच आपण या ठिकाणी सातबारा किंवा आधार आपण अपलोड करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याविषयीचा आपण व्हिडिओ देखील घेतलेला आहे. सोयाबीनची नोंदणीसुद्धा आपण ऑनलाईन करू शकतो ई समृद्धी पोर्टलवर. आणि एकंदरीतच आता सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी साक्षर होणं, ऑनलाईन शिकणं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला शेतीच्या कामाबरोबरच जे सरकार नवीन नवीन या ठिकाणी नियम काढून आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतं, त्यामुळे आपल्याला जे ऑनलाईन जी कामं आहेत ती स्वतः करता आली पाहिजे आणि ती फार अवघड नसतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कुटुंबात प्रत्येकजण आता ग्रॅज्युएट या ठिकाणी बऱ्यापैकी झालेला आहे. हे बघू शकता आपण हरभऱ्यासाठी खत मागवलेलं आहे आणि गव्हासाठी सुद्धा आपण युरियाची दोन बॅग या ठिकाणी दोन एकरसाठी मागवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हरभऱ्यासाठी झिरो सेहेचाळीस झिरो हे बघू शकता, हे खत या ठिकाणी घेत आहोत. आता या क्षेत्रामध्ये हे जे आपण जे काढणार काढत आहोत याच्यामध्ये बघायला गेलं तर पूर्ण जमीन ही काळीची आहे आणि चांगल्यापैकी हरभऱ्याची वाढ होते. त्यामुळं या शेतामध्ये आपण फक्त स्फुरदचं प्रमाण असलेलं या ठिकाणी खत वापरत आहोत. बघू शकता याच्यामध्ये.
स्फुरद हे सेहेचाळीस टक्के आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये हरभऱ्याची जास्त वाढ होत नाही त्यांनी शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा किंवा दहा सव्वीस सव्वीस सारखी खतं ही या ठिकाणी घ्यायची आहेत. ज्यांना अंतर हे मोठं घ्यायचं आहे त्यांनी वीस वीस झिरो तेराचा वापर केला तर निश्चितच त्या ठिकाणी हरभऱ्याची वाढ देखील चांगली होते. तर शेतकरी मित्रांनो, क्लॅरिटी जरी बरोबर दिसत नसली तरी आपल्या कंटेंटमध्ये तेवढी क्षमता आहे जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती या ठिकाणी आपण पुरवत राहू आणि योग्य वेळी आपण चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा देखील घेऊ. परंतु शेती हे निसर्गाच्या भरोश्यावर असल्यामुळं आपण या ठिकाणी योग्य वेळेत योग्य कालावधीत प्रगती करू शकत नाही आणि एकंदरीत सर्व संकटाला सामोरं जाऊन आपल्याला आता आपण यावर्षी थोडं उत्पादन कमी आलेलं आहे तरीही आपण आता हरभऱ्यामध्ये आपलं नशीब आजमावणार आहोत. आणि जे शेतकरी या ठिकाणी पाण्याची उपलब्ध उपलब्धता बऱ्याच ठिकाणी आहे त्यांनी निश्चितच या ठिकाणी वेगवेगळी पिकं ही घ्यायची आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये चियाची लागवड देखील ही बऱ्याच मागील वर्षाच्या तुलनेत ही होत आहे.
बात बात पे दिन मना रखते हैं यार. Neighbours day, boss day, popcorn day, lemonade day, coconut day, smile day.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपण टोकन यंत्रानं टोकन केलेली होती आणि दोन झाडामधील अंतर हे आपलं एक फुटादरम्यान या ठिकाणी पडलेलं आहे. अकरा इंचवर हे बियाणं पडत असतं आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण याची टोकन केलेली होती. एका दिवसामध्ये आपण तीन तीन एकर टोकन ही टोकन यंत्राद्वारे या ठिकाणी केलेली होती. दोन जर आपल्याला या ठिकाणी दोन मजूर या ठिकाणी उपलब्ध असतील किंवा स्वतः देखील आपण टोकन करू शकतो. दोन माणसं जर उपलब्ध असतील तर आपण निश्चितच दोन ते तीन एकर, अडीच ते तीन एकर क्षेत्र हे टोकन कापसाचं करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापस हरभऱ्याची जी टोकन आहे ती आपण का करत नाही याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या जमिनीमध्ये तणाचं नियोजन हे खूप वेळेवर करावं लागतं आणि आपल्याकडे ड्रीप हे या ठिकाणी या प्लॉटमध्ये उपलब्ध नाही.
एकंदरीतच बघायला गेलं तर आपल्याला पेरून देखील आपण बारा क्विंटल तेरा क्विंटलपर्यंत जाऊ शकतो, योग्य नियोजन आपण केलं तर. जे शेतकरी या ठिकाणी दहा ते बारा क्विंटल हरभऱ्याचं उत्पादन घेतात ते निश्चितच आपल्याला कमी कमी खर्चामध्ये दहा ते बारा क्विंटलपर्यंत उत्पादन कसं घेता येईल याचा निश्चितच प्रयत्न करावा. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा हे जसं तसं बघायला गेलं तर निसर्गाच्या दृष्टिकोनातून फार नाजूक पीक आहे आणि ढगाळ वातावरण किंवा पाऊस जर या ठिकाणी मध्यंतरी पाऊस जर झाला तर निश्चितच त्या ठिकाणी आपलं नुकसान होत असतं. परंतु यामध्ये आपण सहा ते सात तासानंतर एक तास रिकामं सोडणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं सरी पाडून घेणार आहोत, जेणेकरून पाण्याचा निचरा हा भविष्यातील अवेळी पडणाऱ्या पावसामुळं या ठिकाणी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही जी झिरो सेहेचाळीस झिरोची खताची बॅग भेटलेली आहे ती फक्त तेराशे रुपयाला या ठिकाणी भेटलेली आहे. याच्यामध्ये स्फुरदचं प्रमाण असल्यामुळं आपण चांगल्या पद्धतीनं याच्यामध्ये नियोजन करू शकतो. आणि हा आपला फरदडचा प्लॉट. आता याच्यामध्ये मशागत करणं अजून बाकी आहे, तणविरहित आपण ठेवलेलंच आहे, परंतु आता याच्यामध्ये वापसा कंडिशन पूर्ण प्लॉटमध्ये आलेली नाही. आता याच्यामध्ये वापसा कंडिशन आल्यानंतरच आपण मशागत करून घेणार आहोत. तीन ते चार दिवसांनी याची मशागत होईल. त्याचबरोबर मशागत झाल्यानंतर आपण त्वरित खत नियोजन करणार आहोत आणि थोडा ताण देऊन नंतरच पाणी देणार आहोत. आणि खत दिल्यानंतर आपण फवारणी देखील करणार आहोत. फवारणी कशी करणार आहोत, कोणती करणार आहोत त्याबद्दलचा व्हिडिओ आपण अगोदरच दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला या ठिकाणी हरभऱ्याचं बियाणं जे आपण आणलेलं आहे ते फुले विश्वराज बियाणं हे आपण दाखवणार आहोत. बघू शकता, पूर्ण पराठी आपली निघत आहे. यावर्षी कापसाचे भाव किमान दहा हजार तरी अपेक्षित होते आणि पाहिजे देखील होते, परंतु आपल्यामध्ये एकी नसल्यामुळं किती जरी भाव असले तरी या ठिकाणी आपल्याला विक्री करावीच लागते. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची एकी होणं महत्त्वाचं आहे.
बघू शकता हे आपल्या या ठिकाणी डाळिंबाची झाडं आहेत आणि गुलाबाचं झाड आहे. इथं बांबूची रोपं आपण आणलेली आहेत, परंतु या ठिकाणी लागवड काही रोपाची बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता हे या ठिकाणी फुले विश्वराज हे हरभऱ्याच्या बॅग आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याची या व्हरायटीची पेरणी अगोदर केलेली आहे, कृपया त्यांनी आपला अनुभव या ठिकाणी कमेंटमध्ये शेअर करावा, कारण की ही आपण पहिल्याच वर्षी पेरणी करणार आहोत. दरवर्षी आपण जॉकी ब्याण्णव अठरा असेल, आपण एक वेळेस राजविजय ही सुद्धा व्हरायटी केलेली होती आणि विजय असेल, विक्रम असेल, या ठिकाणी अशा व्हरायटी आपण लागवड केलेल्या होत्या. परंतु जास्तीत जास्त क्षेत्रामध्ये आपले जॉकी ब्याण्णव अठरा हेच बियाणं आपण पेरत आलेलो होतो. परंतु यावर्षी आपण फुले विश्वराज याचा देखील अनुभव घेणार आहे. अनुभव घेणं शेतकरी मित्रांनो फार महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये आपले वेगवेगळे प्रयोग शेतीमध्ये चालतच असतात आणि कमीत कमी खर्च करून कसं आपल्याला उत्पादन येईल याच दृष्टिकोनातून आपला प्रयत्न असतो. शेतकरी मित्रांनो, आपण कुठून या ठिकाणी आपला लाईव्ह बघत आहात हे आपण कमेंट करू शकता. आपला भाग हा मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली हरभऱ्याची पेरणी झालेली आहे का या ठिकाणी आपण कमेंट करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन या पिकावर हरभऱ्याची पेरणी केलेली होती आणि परंतु ज्या पावसामुळं बरेचसे हरभरे ही शेतकऱ्यांना डबल पेरावे लागलेले आहेत. आपल्या भागामध्ये देखील तसंच या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपला खर्च देखील मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, कारण की बियाणं परत आपल्याला विकत आणावं लागलेलं आहे.
आणि आपली कापसावर हरभऱ्याची पेरणी असल्यामुळं आपण त्याच्यातून या ठिकाणी वाचलेलो आहोत. परंतु कापूस हा वेचणीसाठी आपल्या भागामध्ये दहा किलो सुरुवातीची वेचणी पावसा अगोदरची होती, परंतु पाऊस पडल्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन रुपये अजून वाढलेले आहेत. पंधरा रुपयापर्यंत प्रति किलोचा वेचणीसाठी भाव हा गेलेला आहे. आपल्या भागामध्ये काय भाव आहे हे देखील आपण कमेंट करू शकता प्रति किलो वेचणीसाठी. हे राहुरी कृषी विद्यापीठाचं या ठिकाणी दोन हजार एकवीस साली प्रसारित झालेलं वाण आहे. मर रोगास हे प्रतिकारक्षम आहे आणि चांगलं उत्पादन देणारी ही देखील व्हरायटी आहे. त्यामुळं आपण आता बघू याला उत्पादन किती येतं. शेतकरी मित्रांनो, आज आपली पूर्ण जी पराठी आहे ती काढणं होईल आणि नंतर आपण याच्यामध्ये बरेचसे शेतकरी आता काय करत आहेत की ज्याच्यामध्ये कापसाचं असेल, सोयाबीनचं क्षेत्र असेल, त्याच्यामध्ये ज्यांची शेती ही ट्रॅक्टरवर अवलंबून आहे ते या ठिकाणी पूर्ण क्षेत्र हे रिकामं करून हरभऱ्याची अगोदर पेरणी करून घेत आहे आणि नंतर त्यावर हलक्या सहाय्यानं या ठिकाणी रोटर करत आहेत. रोटावेटर पेरणीनंतर करणं हे फायदेशीर देखील आहे, परंतु आपल्याला ते योग्य पद्धतीनं करावं लागतं. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त खोल हे बियाणं पेरावं लागतं आणि नंतर रोटावेटर हलक्या हाताने या ठिकाणी करावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये फायदे बघायला गेलं तर दोन मुख्य फायदे होतात. जमीन ही लवकर पाण्याला येत नाही व नंबर दोनमध्ये आपल्याला जी पूर्ण बियाणं हे झाकून जातं, रासनी करायची आवश्यकता पडत नाही. त्याचबरोबर जे वन्य प्राणी आहे, डुक्कर या ठिकाणी त्या हरभऱ्याला लागत नाही. असे दोन तीन फायदे हे या ठिकाणी खोल पेरणी करून त्याच्यानंतर रोटर केल्याचे होतात. आणि ज्या ठिकाणी तण जास्त असेल तर त्या ठिकाणी आपण अगोदर रोटर करून नंतर पेरणी करू शकतो. हे असे मुख्य काही बारकावे असतात जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियोजन करूनच शेती करणं महत्त्वाचं आहे. चला शेतकरी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी पूर्ण क्षेत्र एकदा बघून घेणार आहोत आणि नंतर आपण लाईव्हद्वारे उद्या किंवा परवा जी आपली पेरणी करणार आहोत त्यानंतर देखील आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.